हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर जो व्हिडिओ सकाळपासून आत्तापर्यंत बनवला आहे त्याचा एक भाग तुम्ही काल बघितला असेल आणि हा दुसरा भाग असं समजा. तर आजचा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. आता माझी तयारी वगैरे झाली, आता सचिन वगैरे येतील सगळे, माझ्या मम्मीच्या इकडले सगळे येतील. आल्यानंतर केक वगैरे कट करूया. आणि मस्तपैकी असा मी केक बनवलाय घरी. तो केक तुम्हाला कसा बनवलाय ते सुद्धा बघायला भेटणार आहे. तर साडी वगैरे मस्तपैकी अशी मी घातलेली आहे. मी कशी दिसते ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा सांगा, ठीक आहे. तर केक बनवायला सुरुवात करू. तर काय झालं, सकाळी नाश्ता केला होता, पोहे बनवले होते मी, सगळ्यांनी खाल्ले आणि आता मला स्वयंपाक बनवायचा, बनवला नाही. तर म्हणलं चला आधी केक बेक करायला ठेवते आणि नंतर मग जेवणसुद्धा बनवते केक बनवत बनवतच. तर इथं एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी प्रीमिक्स टाकायला, व्हेनिला प्रीमिक्स टाकायला लागले आहे. आणि आता काय करायचं, आपण घरी केक जर बनवत असलं ना तर केकमध्ये बरेचसे बदल करू शकतो आपण. ते कसे ते तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजणार आहे. तर इथं जर आपल्याला ऑर्डरचा केक असेल तर आपल्याला इथं सगळं काय प्रीमिक्स वगैरे सगळं मोजून मापून घ्यावं लागतं. पण जर घरी केक बनवत असलो ना आपण, तर आपण मनाने आपल्या कमी जास्त सगळ्या काही गोष्टी करू शकतो. तर आता इथं मी व्हिनिला प्रीमिक्स घेतलेला आहे, अंदाजानुसार घेतलं आहे. मला 1 किलोपेक्षा सुद्धा जास्त जरा केक बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी प्रीमिक्स जास्त घेतलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये जे दररोज आपण तेल वापरतो ना, ते तेल टाकलेलं आहे 2 पळ्या. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला एसेन्स टाकायचा आहे. तर मी रोज एसेन्स टाकणार आहे, का तुम्हाला व्हाईट फॉरेस्ट केक बनवायचा आहे त्यासाठी मी रोज एसेन्स टाकणार आहे. तुम्हाला कोणता दुसरा आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता एसेन्स, पण मी रोजवाला टाकणार आहे, जेणेकरून केकला खूप छान आणि मस्त अशी चव येते. तर 2 चमचे मी रोज एसेन्स टाकलेला आहे. आता पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला मस्तपैकी असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी एकदाच ओतायचं नाही, नाही तर मग खूप जास्त असं बॅटर पातळ होईल. त्यासाठी काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकून जसं लागेल तसं पाणी टाकून व्यवस्थित बॅटर तयार करायचं आहे. तर आता मी पाणी टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि एकदा काय झालं होतं, व्हाईट फॉरेस्ट केक बाहेरून सचिननं आमचा लग्नाचा वाढदिवस होता तेव्हा आणला होता आणि त्याची चव म्हणजे कशी लाज झाली ती सांगते तुम्हाला. तो केक तर पूर्ण व्हाईट होता आणि चॉकलेट वगैरे सगळं काय होतं त्याला, पण फक्त मध्ये ना त्याच्या लेअरमध्ये स्ट्रॉबेरी क्रश टाकला होता आणि त्याच्यामुळे त्याच्या केकची पूर्ण चव बिघडलेली होती, बिलकुल चांगला लागत नव्हता. आणि असं वाटतं की बाहेरून त्यासाठी व्हाईट फॉरेस्ट केक कधीही आणायला नको, घरीच बनवल्यानंतर इतका चविष्ट आणि मस्त बनतो. पण आता तुम्ही जर कधी बनवला नसेल ना तर अशा पद्धतीनं बनवा, तुम्हाला सुद्धा एकदम मस्त परफेक्ट असा केक बनवायला येईल. पहिल्यांदा जरी बनवला तरीसुद्धा मस्त असा केक तुम्ही बेक करू शकता. तर व्यवस्थित पाणी टाकून बॅटर असं तयार करून घ्यायचं आहे. मी डब्याला मोडला म्हणा, थोडंसं तेल लावून घेतलं होतं, त्याच्याखाली पेपर वगैरे मी काही टाकलं नाही, केक बिलकुल काही चिटकत नाही आहे. नंतर बॅटर सगळं ओतलं आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं असं हलवून, तर डबा थोडासा असा हलवून घ्यायचा जेणेकरून एकसारखा केक होईल. आणि थोडंसं जर मध्ये बघत असाल थोडंसं हलत नाही आहे तर तिथं थोडंसं असं जाड होणार केक, म्हणजे की एक असा डोम केक जसा असतो ना तसा होणार आहे.
तर तुम्ही चमच्याने वगैरे किंवा टूथपिकने सुद्धा असं पसरू शकताय, पण मी आता तसं काही पसरणार नाही, थोडंसं हलवून घेणार आहे, थोडंसं टॅप करून घेणार जेणेकरून त्याच्यातले सगळे बबल निघतील आणि केक मस्तपैकी आपलं एकदम लुसलुशीत आता टम फुगणार आहे. तर आता डब्बा बघू शकता बॅटरने अर्धा भरलेला आहे, पण जेव्हा केक बनल ना पूर्णपैकी तर डब्बा पूर्ण फुल भरलेला असेल. तर बघूया, चला आता मस्तपैकी असं एकसारखं झालेलं आहे, त्याच्यामधले बबलसुद्धा निघल्यात. पातेलं गरम करायला ठेवलं होतं, 2-3 मिनटं झालेलं आहे, झाकण ठेवून ठेवलं होतं आणि आता पातेलंसुद्धा गरम झाले, प्लेट साईडला काढून ठेवली आणि त्याच्यामध्ये एक मी स्टँड ठेवलेला आहे. जर तुमच्याकडे स्टँड वगैरे नसेल तर एक पालती प्लेट जरी घातली ना छोटी तरी काय हरकत नाही, तरीसुद्धा मस्तच केक होणार आहे. कधीही मी ओव्हनमध्ये केक बनवत नाही, का तर ओव्हन आमच्या घरी नाही आहे, मी पातेल्यातच केक बनवते. आणि आता कमी गॅसवरती केक आपल्याला 25 ते 30 मिनटं बेक करायला ठेवायचं आहे. ताट त्यावरती झाकून ठेवते आणि सारखं सारखं उघडून बघायचं नाही. तर तुम्ही 15 मिनिटांनी चेक करू शकता, टूथपिकनी म्हणा किंवा चाकूनी केक बघू शकता बेक झाला आहे का नाही. जरासा ओलसर निघलं ना तर समजा त्या केक आणखीन 5-10 मिनटं ठेवणं गरजेचं आहे. तर मी सुद्धा 25 मिनटं केक बराबर ठेवला आणि नंतर मस्तपैकी असा केक बेक होतोय. झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. इथं शुगर सिरप बनवून ठेवला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं इसेन्स टाकलेलं आहे, 1 चमचा साखर टाकली, थोडंसं पाणी टाकलं, व्यवस्थित हलवते आणि फ्रीजमध्ये ठेवते थंड करण्यासाठी, जेणेकरून आपला केक खूप चविष्ट आणि मस्त होणार आहे. तर आणखीन तुम्हाला एक सांगायचं ते म्हणजे काय झालं रात्रीच्याला, रात्री आम्ही जेव्हा केक कट केला होता ना, तर बाहेरून आणलेला केक कधी पण बघायचा, कधी पण असा सुक्का केक असतो, खूप जास्त असा ओलसर नसतो. आणि जेव्हा केकची चव मस्त तर लागते, पण त्याच्यामध्ये जर थंडावा थोडा असला किंवा ओलसर केक असला ना, खायला आणखीन छान लागतो. आणि आपण हा केक घरी जर बनवला ना तर कधी पण आपल्याला जास्त शुगर सिरप टाकल्यानंतर केक एकदम असा ओलसर आणि खायला चांगला लागतो. पण बाहेरचा केक असा पावासारखा लागतो आणि एकदम असा टोटरा बसल्याने वाटतो, गळ्यामध्ये अडकल्याने वाटतो. तर स्नेहा रात्री केक कट केल्यानंतर मग ती ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पाहिजे होतं, तर म्हणलं तिचे पप्पा पाणी पित होते, तर त्यांना म्हणलं पाणी आणावं एक ग्लास, तर त्यांना वाटलं प्यायला, मग त्यांनी घेऊन आले. आणि नंतर मग स्नेहा म्हणते पप्पा ह्याच्यामध्ये ओतायला पाहिजे होते केकमध्ये, डुबून खायचं होतं त्याच्यामध्ये. का तर मॉन्जिनीसमधून केक आणला होता तरीसुद्धा तो केक असं म्हणजे हे नव्हता, ओलसर नव्हता, म्हणजे असा सुक्का केक होता पावासारखा. बाकी क्रीम चॉकलेट हे सगळं काय होतं तरीसुद्धा तसा केक होता. जर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल तो केक कसा होता तो. तर क्रीम घट्ट होती, फ्रीजरमध्ये ठेवली होती, पूर्ण बर्फ झाला होता, साईडला काढून ठेवली आणि काढल्यानंतर मग पातेल्यामध्ये घेऊन फेटून घेतली. आणि क्रीम चेक करायची आहे, पालतं असं पातेलं करायचं, बघायचं क्रीम जरासुद्धा हलली नाही पाहिजे. क्रीम एकदम मस्त अशी परफेक्ट फेटून झालेली आहे आणि मी खूप जास्त फेटलेली नाही. तर आता क्रीम साईडला ठेवते. शुगर सिरपसुद्धा थंड झालेला आहे, थोडीशी साखर थोडीशी विरघळायची राहिली होती. आणि ही केकचा बोर्ड आहे जी बाहेरून केक आणल्यावर असतो ना त्याचा आहे, मी धुवून ठेवलेला आहे. घरी कधी केक बनवते ना तर ह्याच्यावरती बनवते. बरेचसे मी कार्डबोर्ड सगळे धुवून धुवून ठेवते. जर खराब नसतील तर असं कव्हर असले ना प्लास्टिकचं तर व्यवस्थित राहतं, आणि जर दुसरे नसतील ना कव्हरवाले तर मग फेकून देते. आणि बाहेरचं ऑर्डरचा केक जर असला ना तर त्याला मग मी स्वतःची विकत आणून ठेवलेला आहेत ना मग ती वापरते.
तर आता साईडनं थोडंसं केक थंड झालेला आहे आणि बुडात थोडासा गरम आहे, खूप जास्त नाही. तर साईडनं हे फिरून घेतलं, त्याने पॅच्युलर फिरून घेतला आणि नंतर आता केक पलटी करून घेते. आणि कलर बघू शकताय आणि केक किती मस्तपणे असा बेक झालेला आहे. त्याच्यामध्ये मी खाली काहीही टाकलं नव्हतं, बटर पेपर म्हणा किंवा मैदा वगैरे काही टाकलं नव्हतं, तरीसुद्धा केक एकदम मस्त परफेक्ट असा बेक झालेला आहे. आणि बघू शकता मध्ये कसं झालेलं आहे, थोडंसं असं डोम केकसारखा वरती आला आहे ना, तर ती व्यवस्थित असं पसरलं नाही ना, मग केक तसा थोडासा वरती येतो. तर चला आता 3 लेअर ह्याच्या करून घ्यायच्या. तुम्हाला जास्त करायचे असेल तर करू शकताय, जास्त केले ना लेअर तर खूप जास्त आपल्याला त्याला क्रीम वगैरे सुद्धा लावावं लागते. तर मी फक्त 3 लेअर करणार आहे, खूप जास्त क्रीम लावायची नाही मला केकला. हीच आपण एक मस्त मेन पॉईंट आहे की आपण जर घरी केक आपल्या घरी खाण्यासाठी जर बनवला ना तर आपण त्याच्यामध्ये बरेचसे काही बदल करू शकतो, जे पाहिजे त्याच्यामध्ये ते टाकू शकतो. तर मी 3 लेअर करणार आहे, धाग्याने असा केक कट करणार आहे. एकसारखा केक त्या लेअर कट होतात, बिलकुल असे क्रम वगैरे केकचे पडत नाहीत आणि खालीवरसुद्धा असे लेअर होत नाही. त्यासाठी व्यवस्थित कट करण्यासाठी असं धाग्याने असे लेअर कट करून घ्यायच्यात. तर बघू शकता 3 लेअर कट झाल्यात, एकदम मस्त असा केक तयार झाला आहे. तर आता हे थोडासा नॉर्मल तस क्रम पडणारच आहे, तो साईडला काढून घेते आणि थोडीशी खाली क्रीम लावून घेते, जेणेकरून काय होईल केक जरासुद्धा इकडे तिकडे हलणार नाही. तर बघा आता व्यवस्थित एक लेअर खाली ठेवलेला आहे, थोडीशी क्रीम लावून त्याच्यावरती शुगर सिरप टाकणार आहे. शुगर सिरप खूप जास्त असा टाकणार आहे, जेणेकरून केक मस्तपैकी चवीला लागणार आहे, खायला छान लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये पाणी सगळं एकदम असं सोकून घेईल ना, फ्लेवरचं पाणी आहे, गोड म्हणा किंवा एसेन्सचं पाणी आहे, ती चवीला अतिशय छान लागते. तर क्रीम व्यवस्थित थोडीशी लावून घेणार आहे, खूप जास्त क्रीम लावणार नाही. बाहेरून केक आणल्यानंतर काय होतं, त्यावरती खूप केक थोडा असतो आणि क्रीम त्याच्यावरती खूप जास्त असते, मध्ये तर असते पण वरचा कधी पण लेअर बघायचं सगळ्यात वरती खूप जास्त असा केकवरती क्रीम असते आणि ती नको वाटते खायला. कधी कधी कुणाला जर बड्डेमध्ये केक चारायला गेलो ना तर जास्त हातात क्रीमच येते, केक कमीच येतो. तर तसं करायचं आहे, खूप जास्त क्रीम लावलेली नाही, मी थोडंसं क्रीम लावली. आणि खिसलेलं चॉकलेट मी असं डब्यामध्ये ठेवलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलेलं नव्हतं, वरतीच ठेवलं होतं. आता चमच्याने हे व्हाईट चॉकलेट आपल्या ह्याच्यावरती टाकायचं आहे. भरभरून चॉकलेट टाकायचं, कंजूसपणा करायचा नाही. तर आता भरभरून असं चॉकलेट टाकते आणि आपल्याला दुसरा लेअरसुद्धा आपल्याला असाच करून घ्यायचा आहे. तर आता चॉकलेट टाकलेला आहे आणि लगेच आता दुसरा लेअर ह्याच्यावरती मी ठेवते आणि तोसुद्धा आपल्याला तसाच करून घ्यायचा आहे. शेवटी काय करायचं ते तुम्हाला नंतर सांगणारच आहे. केक खरंच खूप छान आणि मस्त होतो, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला काय जर विचारायचं असेल तर कमेंटमध्ये मला विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि एक कमेंटसुद्धा आली होती, एकदा दोनदा कमेंट आली होती की केक बनवून दाखवा म्हणून. तर म्हणलं चला व्हिडिओ बनवणार नव्हते का, तर वेळच नव्हता, तरीसुद्धा म्हणलं बनवते. ज्यांनी कमेंट केली होती की केकचा व्हिडिओ दाखवा म्हणून, म्हणलं ते सुद्धा बघते. तर आता दुसरा लेअरसुद्धा मी असाच केला आहे, थोडीशी क्रीम लावून घेतली आणि त्याच्यावरती भरभरून असं चॉकलेट टाकायचं आहे.
बघितलं ना किती मस्त असं चॉकलेट खिसून घेतलं. चॉकलेट खिसताना काय होतं, पटकन खिसत नाही आहे ती, ओलसर लगेच हाताला चिटकल्यानं होतं, तरीसुद्धा व्यवस्थित मी खिसून घेतलं. आणि आता तिसरा पण लेअर व्यवस्थित ठेवलेला आहे, तो पालथा करून ठेवला आहे. आणि त्याच्यावरती बघू शकता ती थोडासा डोम केक झाला होता ना, तो उलटा ठेवल्यानंतर थोड्याशा लाईनी पडलेल्या आहेत, पण काय हरकत नाही. मस्तपैकी त्याच्यामध्ये आपण क्रीम वगैरे भरू आणि व्यवस्थित सेट करू. शुगर सिरप वाटीभर बनवला होता. बरेचसे काय होते, एक छोटासा, बरेचसे मी व्हिडिओ बघते म्हणजे एक छोटा प्याला वगैरे भरून असं दाखवतात की छोटी वाटी टाकायची आहे, खूप जास्त नाही, पण सुका केक लागतो ना, आणि सुका केक लागल्यानंतर खायला चांगला नाही वाटत. तर मी कधी पण बनवताना केक असा ओलसर बनवते. आणि जेव्हा माझे इथं कोणी पण ऑर्डर जर केकची द्यायला येतं ना, तर त्यांना केक माझा खूप जास्त आवडतं. तर बरेच जण जे देतात त्यांना माहीत आहे केकची चव खूप छान असते आणि चांगलंसुद्धा लागतं. ते नंतरसुद्धा सांगतात केक छान होता ताई म्हणून. तर असा बनवते एकदम मस्तपैकी. शुगर सिरप थोडासा जास्त टाकायचा, एवढा बी नाही की हातामध्ये असा केक आला नाही पाहिजे. माझे पीस बराबर केकच्या हातात येतात. मस्तपैकी असा शुगर सिरप टाकते मी आणि बाकीची क्रीम म्हणा किंवा बेससुद्धा खूप छान आणि चविष्ट असतो. ठीक आहे, आता व्यवस्थित सगळीकडे केकला क्रीम लावून घेतलेला आहे. जेवढी क्रीम होती तेवढी सगळी पुसून पुसून सगळी लावून घेतली. आता ह्याच्यावरती डिझाईन वगैरे मला काहीही काढायचे नाही, प्लेन केक ठेवायचा आहे. त्याच्यावरती भरभरून असं चॉकलेट लावायचं आहे. हे बघा, आता भरभरून ह्याच्यावरती चॉकलेट वरतून टाकते खिसल्यालं आणि साईडनंसुद्धा सगळं चॉकलेटच लावून घ्यायचं आहे. तर भरपूर असं चॉकलेट उरलेलं आहे, आता टाकते आणि नाही तर मग चमच्याने पुसून घेते. आणि मला नंतर काय झालं, चॉकलेट साईडने लावताना एक प्रॉब्लेम झालेला आहे, काय ते तुम्हाला नंतर सांगतेच. आधी त्याच्यावरती चॉकलेट लावून घेते. आणि स्नेहाला आज असं होतं की आज क्लासला जायचं नव्हतं, स्नेहाची ही होती का, तर तिला पण आज मला केक बनवायला मदत करायची होती. तिला सांगितलं होतं मी केक घरी बनवणार आहे, तर तिला मदत करायची होती मला केक बनवायचं, पण उद्याच्याला तिची परीक्षा आहे, त्यासाठी तिला आज जावं लागलं. तर जाऊ का नको जाऊ का नको करत होती, तरीसुद्धा म्हटलं जा जाऊ दे म्हणलं, नंतर आपण असंच घरी खायला कधीतरी बनवू. आणि त्यावेळेस म्हणलं तुला बनवायला लावते, म्हणलं मी तुला सांगते कसं कसं बनवायचं ते. तर म्हणली ठीक आहे, मग ती गेली. आता वरती चॉकलेट लावून झालेलं आहे. जेव्हा साईडनं मी चॉकलेट लावत होते ना, तर चॉकलेट व्यवस्थित बसायला गेलं होतं का, तर सगळं केकची क्रीम एकदम अशी घट्ट झाली होती आणि पूर्ण क्रीम सेट झाली होती, त्यासाठी चॉकलेट का त्याला चिटकत नव्हतं. तर मी पॅच्युलाने थोडेसे असे त्याला खाचे करून घेतले, जेणेकरून म्हणलं चॉकलेट पण बसेल आणि खिसलेलं सगळं चॉकलेटसुद्धा संपून जाईल, नाही तर मग हे असंच राहून जाईल, डब्यामध्ये कडक होऊन जाईल. तर हे बघा असे खाचे करून घेतले आणि नंतर मग बऱ्यापैकी चॉकलेट बसलं त्याच्यामध्ये, पण थोडंसं आणखीन उरलंच होतं. म्हणलं ठीक आहे, आता जेवढं बसतंय तेवढं ठीक आहे. पूर्ण केकला असं साईडनं करून घेतलं होतं आणि नंतर मग चमच्याने असं चॉकलेट लावलं, पण नंतर थोडीशी क्रीम अशी चमचा चिटकायला लागली, मग हातानेच मी लावलं त्याला बरंचसं चॉकलेट. वरतीसुद्धा बरंचसं असं चॉकलेट लावलेलं आहे, खाली पडलं, प्लेट ठेवली होती जेणेकरून म्हणलं सांडलेलं चॉकलेट प्लेट ठेव राहील. आणि काय होतं असं काय जर गोडं सांडलं ना लगेच कॉक्रोच किंवा मुंग्या होतात लगेच, त्यासाठी म्हणलं सांडायला नको. आणि लगेच म्हणलं साफसफाई करावं लागेल का, तर भांडे वगैरे सगळं घासायचंच राहिलंच होतं. जेवण बनवून झालं तर भाकरी भाजी सगळं बनवून झालं. आणि नंतर म्हणलं जाऊ दे असं चमच्याने फिरवते, इतकं मस्त असं चमच्याने चॉकलेट फिरायला लागलं होतं आणि खूपच छान वाटत होतं मला. हे बघा बिलकुल असं केक तुटत वगैरे काही नव्हता, क्रीम गोळा होत नव्हती, काय नव्हती, एकदम मस्त परफेक्ट क्रीम झाली ना कधी पण. तर तुम्हाला काही डिझाईन काढायचं असेल किंवा फुल वगैरे बनवायचं असेल ना तरीसुद्धा क्रीम चांगली झाली की केक एकदम मस्त परफेक्ट होतो. आणि आपण घरी केक खायचा म्हणल्यानंतर आपण बनवत असल्यानंतर बऱ्याचशा काही छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आपण बदल करू शकतो. बाहेर कसं असतं, लोक जे सांगतात ना की आपल्याला आम्हाला असंच केक पाहिजे, अशी डिझाईन पाहिजे, तर आपल्याला मग तसंच बनवून द्यावं लागतं. पण तरीसुद्धा आपण कधीसुद्धा असं हे करत नाही कोणत्या गोष्टी चॉकलेट वापरायचं वगैरे असेल तर तरीसुद्धा मी कधी कंजूसपणा करत नाही. बऱ्यापैकी चांगल्या सगळ्या गोष्टी वापरूनच बाहेरच्यांनासुद्धा केक कधी पण ऑर्डरचा केक देते आणि घरीसुद्धा बनवते. फक्त की घरच्यांना क्रीम जास्त खायला आवडत नाही तर आणि क्रीमचे फुलं वगैरे असे काही बनवत नाही, असा प्लेन केक चांगला वाटतो. तर आता मस्तपैकी असा केक पूर्ण सेट झालेला आहे. टिश्यू पेपरनं सगळं चॉकलेट खालचं जे सांडलं होतं ते काढून घेतलं, प्लेटमध्ये आहे. आता तीसुद्धा डब्यामध्ये वापस टाकते. आणि ह्याच्यावरती थोडंसं काहीतरी कलरमध्ये पाहिजेच, काय पाहिजे तर मी सांगते तुम्हाला ह्याच्यावरती काय ठेवणार आहे. तर हे चॉकलेट एवढं सगळं खिसल्याला उडलेलं आहे, उरलेलं आहे, उडलेलं आहे, बघितलं ना असं होतं, गडबड होती बोलण्यात, तर उरलेलं आहे. तर ती डब्यामध्ये झाकून फ्रीजमध्ये ठेवून देते, नाही तर मग हे कडक होऊन जाईल पूर्णपणे. तर आता ह्याच्यावरती मी दोन ते तीन चेरी ठेवणार आहे. तर मी अशी पॉकेटमध्ये माझ्याकडे कधी पण चेरी असते म्हणा, पण ही अशी ठेवली होती तर चांगली वाटाणा गेली, तर म्हणलं थोडी ह्याची डिझाईन बनवते आणि नंतर ठेवते, जेणेकरून फुल बनवल्यासारखी खूप छान दिसेल आणि कलरसुद्धा लगेच उठून दिसतो आहे की नाही. काहीतरी व्हाईटवरती लाल म्हणा किंवा दुसरं कोणत्याही कलरचं असं ठेवलं ना लगेच एकदम मस्त वेगळा कलर दिसतो. ते हे बघा मस्त असं चेरीचं फूल बनवलं आणि वरती असं ठेवलेलं आहे. आणखीन एक बनवते आणि चार असे तुकडे ठेवते, जेणेकरून खूप सुंदर वाटत होतं. आणि पूर्णपणे केक तयार झाला. हे बघा पूर्ण केक तयार झाल्यानंतर एकदम सुंदर असा मस्त दिसत होता. बऱ्याच जणांनी बघितला आणि सगळ्यांना केक खूप जास्त आवडला. चवीलासुद्धा तेवढा चांगला होता आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसत होता. आणि 1 किलोपेक्षा ही केक बराचसा जास्त आहे, 1.5 किलोपर्यंत केक असेल. तर ही रात्रीचा केक फ्रीजमध्ये उरला होता, फ्रीजमध्ये बिलकुल जागा नव्हती, ते साईडला काढून ठेवला आणि त्या जागेवरती हा केक इथं मी सेट करून ठेवला फ्रीजमध्ये. तर हे बघा बसलेला आहे आता मस्तपैकी 2 ते 3-4 तास म्हणा फ्रीजमध्ये केक मस्तपैकी असा थंड होतो आणि थंड झाल्यानंतर केक खायला अतिशय चविष्ट आणि मस्त लागतं. सचिनसुद्धा आता आले, रात्रीचा टाईम आहे आणि त्यांनी काय काय आणलेलं आहे माझ्यासाठी. गजरा आणला आहे, फुलं आणले गुलाबाचे आणि चॉकलेट मंजुनिसमध्ये मस्तपैकी असे डार्क चॉकलेटसुद्धा आणलेले आहेत आणि बिर्याणी प्लेट वगैरे जे काय होतं ते सगळं घेऊन आले ते येताना. तेच काहीतरी दिसायला लागले,
दगड आहेत
वाजायला लागलं काहीतरी. काय आहे?
खोलून बघ. दगड.
काय?
बघू तर दे मला तरी. ओ.
वा.
पट्ट्या मला घ्यायच्याच होत्या पट्ट्या पण खरं.
कोण एवढं थांब ना, एका साईडला पकडतं.
साईज कशी काय कळली बरं? हा.
साईज नव्हती कळली.
तर मी चॉकलेट खात नाही, पण हे डार्क चॉकलेट आहे, तर कोणी पण खाऊ शकते हे चॉकलेट. मस्तपैकी असं आहे. पट्ट्या खूप छान आहेत पण खरंच. तरी सुद्धा बरोबर आणले आहेत तुम्ही. हां, साईज नसताना माहिती आहे की नाही? हे बघा, बरोबर आले एकदम.
तुला सांगायचं ना बाबा.
व्हिडिओमध्ये यायचं नाही का? मस्त
अरे सिम्बा ठेवण्यासारखी
सिम्बा सिम्बा नाही ठेवायचं.
मागच्या वेळेस जे केलं होतं ते.
सिम्बा नाही ठेवायचं. सिम्बा ऑलरेडी आहे नाव. कोणाची कॉपी करायची नसती.
हे.
अरे नाही नाही,
टॉयलेट नाव आहे माझं.
सिम्बा हा.
टॉयलेट नाव आहे माझं. मी सिम्बाच
बरं, ठीक आहे.
अरे पण कुत्राच नाही घ्यायचं ना, कशाला? कुत्र्याच्या तोंडात केस जाते. तर तुम्हाला सांभाळून सांभाळून
मोठा मोठा घरात गेला.
बरं, चालतंय.
डान्स करू का मग? डान्स करू.
तुम्ही बाहेर राहते कुत्रा.
चीज. अरे, तुमची काकू लपली.
मला नाही ती भाऊला येते.
भाऊ कनेक्ट करून द्या.
कनेक्ट करून द्या, कनेक्ट.
भाऊ पण आले.
भाऊ कनेक्ट करून द्या, कनेक्ट. भाऊ कनेक्ट करून द्या. अरे हिला तर घ्या कोणीतरी.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mummy. Happy birthday.
गोंड्या कसा आलाय ती बघ. ते कसा बघतोय. हा, घे घे.
एवढा गंडा केक.
ए, छान आहे रे.
ए
हा, ठीक आहे.
आतूनही बनवलंय बघ, किती छान आहे. व्हाईट चॉकलेट आहे का?
खाऊन तर बघ, खाऊन तर बघ तू.
खाऊ तर एक घास. चाल आतुला.
इकडच्या साईडला उभा राहा.
आतुला चाल. छान आहे ना?
हा, बघ.
त्याला तिला चार तिला.
थंड असल्यामुळं हो.
बिर्याणी द्या.
बर्फ झालाय का?
तो बोलतोय मला बिर्याणी दे फक्त.
थोडं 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 मोठं नका, थोडं.
भाऊ, बिर्याणी दे.
पिऊ अगं, पाडूच नको. हा, घे.
मम्मीचा मम्मीचा.
घाई गडबड करू नका.
हळूहळू एक एकाचा नंबर येईल.
घे थोडासा.
गाणी मस्त छान आहे.
अभी पुशितिया.
नाही पुसणार.
पिऊ.
धरला
मदत नाही,
ओला हात केला.
मला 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 नको केलं, मला मला
थोडस खाली.
आतमधलं दे नाही त्याला कापून. डॅडीला जा.
बंद केलं तिकडचा व्हिडिओ.
नाही, चालू आहे, बंद झाले. मी काढते माझ्या.
फोटो
हा, तू चार, मी काढते ना माझ्या ह्याच्यात.
अरे.
ओ डॅडी, चारा चार. ए म्हणजे मम्मी चार. हा, बघ इकडं, इकडं बघ माझ्याकडं. काढलं.
ए, आके जाऊ मी.
ए, खाऊन जा रे आता.
मी जेवण केले.
आत्ताच जेवण केलं त्याने. इकडं बघ, इकडं.
त्या परवीनला तरी निकी, म्हातारीला आणि परवीनला.
हा, ये घेऊन.
इकडं बघ.
त्याला पाठवा ना इथं, खातीन आपल्या हाताने. भात खा, डाळ. देऊ तुला?
बघ हे, टाक ना, टाक पूर्ण भर.
पाणी गरम आहे बाई. त्यात घेतलं.
बघ.
हा, यायला लागलं, यायला लागलं. येते ते. हे बघ कुठले कुठले.
थांब.
मला दाखवा ना गं.
आई,
अरे, दिसते बघ ना. हे बघ.
थांब ए, थांब, आलंय ते.
हे बघ, दिसलं का?
क्लिअर.
हा. सोनून आणला काय जेवण?
इकडं फिरो जरासं, फिरो. फिरो.
भैया बॉन्डला बोलव. बॉन्ड.
हे प्यायचं पाणी आहे का हो?
ए प्रिन्स.
बाळामावने बघितलं तर मग बाई.
तर आता सगळ्याचं जेवण झालं आणि सगळे गेले घरी. संध्याकाळच्या 11:30 वाजलेत आता. थोडाफार पसारा झाला, थोडाफार नाही, बराच झाला आहे. हे बघा, 11:30 वाजलेत. एवढं सगळं आता पसारा झाला आहे. तर बिर्याणी खूप सारी राहिली, तर आता काढून फ्रीजमध्ये ठेवते आणि उद्याच्याला काय जेवण नाही बनवत असं करते. तर चला मग आता हे बघा, तुम्हाला दाखवते किती पसारा पडला आहे. बघा, किचनवर सुद्धा एवढा पसारा झाला आहे. हे बघा, बिर्याणी आणखीन एवढी राहिली. आता ही डब्यामध्ये पातेल्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवते, नाही तर खराब होईल मग. तर आता हे सगळा पसारा आवरते आणि हा व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.